आजच्या जगामध्ये प्रत्येक कामात पेपरवर्क गरजेचे आहे. म्हणूनच तर आपण आपले आधार card, PAN card, ration card, light bill, house tax, I T R file, आपले एज्युकेशन सर्टिफिकेट एक्सेट्रा वगैरे आपण सर्व सांभाळून ठेवतो आणि काही डॉक्युमेंट्स सोबत देखील ठेवतो. नमस्कार, मी Sachin Kharatmal. आज आपण बघूया एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये पेपर वर्कची खरंच गरज आहे का? तर माझं उत्तर आहे होय. कारण इम्पोर्ट एक्सपोर्ट सुरू करण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले I E C copy म्हणजे import export code which is issued by Directorate General of Foreign Trade, it means G D G F T, ही तुम्हाला प्रोव्हाइड करते. त्याच्यानंतर पॅन कार्ड कॉपी, तुमचं G S T certificate copy, त्यानंतर करंट बँक अकाउंट, त्यानंतर तुमचे balance sheet of your previous year, त्यानंतर certificate of registration which is issued by Registrar of Companies, त्यानंतर बँक व्हेरिफिकेशन लेटर जे तुमच्या बँकेमधून तुम्हाला भेटतं, त्याच्यानंतर बँक लेटर हेडवर तुमचं व्हेरिफिकेशन देखील लागतं, त्यानंतर बी I S certificate जे तुम्हाला काही स्पेशल प्रॉडक्ट्स असतात त्याच्यासाठी तुम्हाला बी I S certificate लागतं, ते डिपेंड करतात तुमच्या प्रॉडक्ट्सवर. त्याच्यानंतर commercial invoice, packing list, certificate of origin, certificate of analysis हे सर्व डॉक्युमेंट्स तुमचे सप्लायर तुम्हाला देतात. त्याच्यानंतर बिल ऑफ लॅडिंग किंवा एअरवे बिल हा तुमचा फ्रेट फॉरवर्डर तुम्हाला देतो. परत bill of entry, shipping bill हा तुमचा सी एच ए तुम्हाला प्रोव्हाइड करतो. त्यानंतर इन्शुरन्स सर्टिफिकेट जे तुम्हाला इन्शुरन्स एजंट देऊ शकतात. Letter of credit, letter of credit तुम्हाला तुमच्या बँकेतूनच भेटू शकतो. Cargo release order, cargo release order तुम्हाला फक्त तुमचा शिपिंग एजंटच देऊ शकतो. त्याच्यानंतर प्रॉडक्ट मॅन्युअल हा तुम्हाला फक्त तुमचा सप्लायर देऊ शकतो, जे तुम्हाला त्यांच्याकडून घ्यायचं आहे. त्यानंतर कार्गो इन्स्पेक्शन सर्टिफिकेट जो तुमचा सप्लायर किंवा त्यांचा इंजिनियर किंवा त्यांचा कन्सल्टंट तुम्हाला प्रोव्हाइड करतो, ते तुम्हाला त्यांच्याकडून घ्यायचं. सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट, टेक्निकल राईटअप किंवा लिटरेचर हा देखील तुम्हाला तुमच्या सप्लायरच्या टीमकडूनच घ्यावा लागतो. सर्वात महत्त्वाचं इंडस्ट्रियल लायसन, हे जे आहे तुम्हाला इंडस्ट्रियल लायसन तुम्हाला तुमच्या टेक्स्टाईल किंवा हँडीक्राफ्ट किंवा तुमचे काही फूड प्रॉडक्ट असतील त्याच्यासाठी तुम्हाला त्यांच्या स्पेसिफिक इंडस्ट्रियल लायसन्स मधून देखीलच घ्यावं लागतं. टेस्ट सर्टिफिकेट, टेस्ट सर्टिफिकेट तुम्हाला तुमची सप्लायरची टेक्निकल टीम तुम्हाला देते. त्यानंतर A P H S I certificate, हे सर्टिफिकेट जे आहे ते स्पेशली तुम्हाला जर प्लांट्स एक्सपोर्ट करायचे असतील किंवा प्लांट्सचे काही प्रॉडक्ट असतील किंवा तुम्हाला काही ॲनिमल्स यू एसला एक्सपोर्ट करायचे असतील तर ते देखील तुम्हाला सर्वात इम्पॉर्टंट हा डॉक्युमेंट आहे. अजून एक महत्त्वाचा C E marking. C E marking म्हणजे Required for business that export products to the European Union, indicating compliance with E U health, safety and environmental regulations. म्हणजेच स्पेशल काही प्रॉडक्ट्स आहेत आणि स्पेशल कंट्रीला एक्सपोर्ट करण्यासाठी जे लायसन्स लागतात तेच म्हणजे A P H S I certificate. आता तुम्ही विचार करत असाल की एवढे सर्व डॉक्युमेंट्स इम्पॉर्टंट आहेत तर खूप डोकेदुखी आहे, तर तसं काही नाहीये. ॲक्च्युली हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही एखाद्या कन्सल्टंटला अपॉइंट करून त्याच्याकडून हे सर्व डॉक्युमेंट्स बनवून घेऊ शकता. अदरवाईज हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही स्वतः देखील अरेंज करू शकता, तुम्ही कन्सल्टंटकडून अपॉइंट करून घेऊ शकता. फक्त काही तुमचे पर्सनल डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला अरेंज करावे लागतील. काय मग आता समजलं ना, एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये पेपरवर्क खरंच महत्त्वाचं आहे. आणि हो, सर्वात महत्त्वाचे, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि अशाच नवीन प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमंडळींसोबत. धन्यवाद.